नमस्कार मंडळी, आज वारी गणेशाची मध्ये ऐकणार आहोत दुर्वा गणपतीला का प्रिय आहेत त्याची कथा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या मंत्रामध्ये विशाल महाकाय अशा गणपतीचे वर्णन केले आहे. अशा महाकाय गणपतीने एका असुराला चक्क गिळून टाकले. ऐकूया गणपतीची ही गोष्ट. पौराणिक कथेनुसार अनलासूर नावाचा एक दैत्य होता. त्या दैत्याने पृथ्वीवर हाहाकार माजवला होता. तो ऋषीमुनी आणि सामान्य माणसांना खाऊन टाकत होता. त्याच्या जाचाला कंटाळून सगळ्या ऋषींनी भगवान शंकराकडे धाव घेतली. त्यांना अनलासुराबद्दल सांगितलं. भगवान शंकराला त्याचा वध करण्याची विनंती देखील केली. त्यावर भगवान शंकर म्हणाले, या राक्षसाचा वध करण्यासाठी गणेशच योग्य आहे. भगवान शंकराची आज्ञा घेऊन अनलासुराला मारण्यासाठी गणेश बाहेर पडला. गणेशाने विशाल असे रूप धारण केले आणि त्याने अनलासुराला गिळून टाकले. त्यामुळे त्याच्या पोटात दाह होऊ लागला. हे पाहून सर्वांनी त्याच्यावर अनेक प्रकारचे शीतलोपचार केले. इंद्राने त्याच्या मस्तकावर चंद्र ठेवला. विष्णूने शीतल कमल दिले. वरुणाने त्याच्यावर थंड पाण्याने अभिषेक केला. शंकराने सहस्त्रफणी नाग त्याच्या उदरावर बांधला. ब्रह्मदेवाने सिद्धी आणि बुद्धी या आपल्या दोन मानस कन्या त्याला अर्पण केला. त्या चौऱ्याने त्याला वारा घालू लागल्या, पण काहीही उपयोग झाला नाही. शेवटी हा दाह शांत करण्यासाठी 88 सहस्त्र ऋषींनी प्रत्येकी 21 अशा हिरव्यागार दुर्वांच्या जुड्या गणेशाच्या मस्तकावर वाहिल्या. कश्यप ऋषींनी तर 21 दुर्वा एकत्र करून त्या बाप्पाला खाण्यास दिला. त्यामुळे बाप्पाला आराम पडला. म्हणून त्या दिवसापासून बाप्पाच्या पूजेमध्ये दुर्वांचे एक खास स्थान आहे. विशेषतः गणपतीला अनेक ठिकाणी 21 दुर्वाच वाहिल्या जातात. मग गणपतीला ह्या दुर्वा प्रिय आहेत, तर तुम्ही 21 दुर्वांची जुडी वाहिली की नाही? <laughs> चला, Ganpati bappa morya. उद्या ऐकूया नवीन कथा.